झालं आणि तुम्ही आता म्हणतायत की राजेश पाडवींना निवडून द्या. तुम्ही के सी पाडवी साहेबांवर आरोप करताय आणि म्हणताय की के सी पाडवींनी आम्हाला बाप बेट्याला एकत्र करून दिलं म्हणे. खरं तर आभार तुम्ही मानले पाहिजे के सी पाडवींचे, भले राजकारण काही असो, या तिकिटेच्या चक्करमध्ये तुम्ही दोन्ही आई बाप बेटे एकत्र आले ही सुद्धा आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. परिवार एकत्र राहायला पाहिजे, एक संघ राहायला पाहिजे. मुलासाठी बाप आणि बापासाठी मुलगा मैदानात उतरला पाहिजे, ही आपली भारतीय संस्कृती आहे. परंतु चुकीचे आरोप करून तुम्ही जर कधी आमच्या राजू दादाला आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना बदनाम करत असाल तर भविष्यामध्ये तुमचं सुद्धा राजकारण कधीही सक्सेस होणार नाही, हे उदयसिंग दादा तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, आपण लक्षात घ्या, ही निवडणुकीचं महत्व काय आहे. आपण दोन हजार एकोणावीस मध्ये, आणि आम्ही छाती ठोकपणे सांगतो, दोन हजार एकोणावीस मध्ये आम्ही राजेश पाडवींचा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा आम्ही प्रचार केला होता आणि त्याच्यामध्ये राजेंद्र गावित सुद्धा सहभागी होते. आमची अपेक्षा होती की एक प्रशासनातला माणूस, एक अधिकारी माणूस या शहादा तळोदा मतदारसंघासाठी ज्यांनी स्वप्न दाखवले तो येईल आणि कायापलट करेल. राजेश दादा आमचे देखील मित्र आहेत, परंतु तुम्हाला आम्ही जेव्हा लोक मग लोकांनी जेव्हा तुम्हाला मतदारांनी जेव्हा तुम्हाला संधी दिली तर तुम्ही तुमच्या संधीचा उपयोग काय केला हा प्रश्न खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये विचारला गेला पाहिजे. तुम्ही एकदम अभिमानाने सांगतात बाराशे कोटीचे कामं केले, बाराशे कोटीचे कामं केले. माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे, चला तुमचे बाराशे कोटीचे कामं आपण बघायला जाऊ. त्याच्यातलं एक काम आहे दरा फाटा म्हसावद रस्ता. तीनच दिवस, तीनच महिने झाले, चार महिने, आठ महिने, नऊ महिने, एक वर्षभर नुसता रस्ता खोदून ठेवला. दऱ्या फाटापासून तर म्हसावद पर्यंत वर गावापर्यंत जाणाऱ्या सर्व नागरिकांनी किती हाल भोगलेले आणि आता तुम्ही बघताय त्या रस्त्याचं काही ठिकाणं नाही. तुम्ही कुठल्या अधिकाराने सांगतात की तुम्ही विकास केलाय? आमच्या शहादा शहरामध्ये तुम्ही कुठल्याही रस्त्याने या, मलवणीच्या रस्त्याने या, मोहिते चौफुलीकडनं या, नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराच्या साईडने या, तुम्हाला शहाद्यामध्ये एकही रस्ता दिसणार नाही. ज्या म्हसावद गावामध्ये आपण सभा घेतोय या एकही गल्लीमध्ये मला तुमचं काम दिसत नाही. म्हसावद गावामध्ये तुम्ही जर कधी काम केलं असेल एक रुपयाचं तर तुम्ही आम्हाला छाती ठोकपणे सांगा की तुम्ही इथं काम केलं. तुमचे बाराशे कोटीचे कामांची फक्त अफवा आहे. मुळात फक्त ठेकेदार आणि टक्केवारी हीच खऱ्या अर्थाने आमदारांची ओळख झाली. ही दुर्दैवाची परिस्थिती झालेली आहे.